गट क्रमांक मला वाटतं किती?
44.
44, गट क्रमांक 44 आणि सेमी 9. खूप छान वासरू पाहिलं मित्रांनो. वासरू नावात आहे, परंतु कसं होतं, उजेडात नाही. एक प्रकारे कंटिन्यू गुलालात आहे आणि जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरबर आज वासरू फायनल राहिले. तर कुठलाही वासरू नक्की?
हे वासरू प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ, मोहम्मदवाडी, पुणे. त्यांचं वासरू आहे. आपलं कुळकजामध्ये वासरू सांभाळायला असतं आदित्य इंगळेंकडं.
बर, आजचं नियोजन कसं झालं काय?
आजचं नियोजन काय आहे, सुंदर ड्रायव्हर, जीवन ड्रायव्हरला आपण फोन लावला होता. म्हटलं आपलं नियोजन करू म्हणलं या मैदानाला. त्यांनी म्हणले आपल्याला सांगतो आणि दुसऱ्या दिवशी आपलं त्यांनी हो म्हणून सांगितलं.
बर, खूप छान पळते वासरू. आतापर्यंत किती फायनल राहिले, किती वेळा?
आतापर्यंत एक 10-12 त्याचं गुलाल झालेत आत्ता वासराचं. आणि बाकी काय जिथं जाईल तिथं गट तर काढतच.
गट म्हणजे गट तर मार खातच नाही.
मार नाही.
पण वासरू खूप छान पडलं. कुठल्या दोन्ही पण खांदी पळतं का?
दोन्ही खांदी वासरू आतनं पळतं.
आतनं?
हो, अजून आदत आहे ना. पब्लिकला पळवलं आपण, पळतं, पण अजून जरा कसं आदत आहे ती थोडं, त्याच्यामुळं जास्त आपण पब्लिकनं हाणलं नाही.
बरं, तुमचा जरा नंबर सांगा.
9561863264.
बरं, ह्याच्या अट्टी तट्टीची लढत कुठं झाली काय का आजचीच?
आत्ती तिची माळशिरसच्या आत्ताच्या हिंद केसरी मैदानात सेमी 4 मध्ये. पलीकडे गाडी होती, चांगली गाडी होती, 19-20 मध्ये आपण मार खाल्ला.
ह्याच्यावर पायरा कोण होता?
दुसरं वासरू होतं, <clears throat> मुंबईचा आमदार म्हणून.
आमदारांनी हित होतं. बरं, काय वासराबद्दल सांगचाल या? म्हणजे अजून म्हणजे जाती गोतीच तर आहेच.
हो.
पण काय पुढं आता आदत आहे, अजून दुसरं व्हायचं आहे, चौसं व्हायचं आहे, पण बैल अनेक लोक म्हणत ही वासरू कुठला आहे, म्हणून मी इथपर्यंत आलो.
वासरू म्हणजे वासरू दोन्ही खांदा आतला आहे, पण वासराला जेवढी गाडी जवळ असेल ना, तेवढं डबल स्पीड लावतो वासरू. ही त्याची खासियत आहे. वासरू गाडी एवढं पळतं ना की त्याचं काय सांगायचं नाही.
बरं, आता इकडं मित्रांनो जीवन ड्रायव्हरचे सुंदर, म्हणजे सुंदर म्हणजे मित्रांनो आदत वयात खरा काळ आदत वयात सुंदरनं खूप गाजवला होता. तर आज सुंदर सुंदरची गाडी कशी पडली काय?
नाही, गाडी चांगली पळाली. तो पण कोण पहिल्यापासून पळत होता, फक्त पायरा वाचन खाली होता बैल. चांगला पळाला बैल.
बरं, आज सुंदरला म्हणजे कसं होतं, साथ सुंदरला साथ दिली, विषय संपला, राहील.
साथ दिली की गाडी राहतेच, म्हणजे ते आदतपासून पळते, ते अजून पळते, म्हणजे कधी बंद नाही, कधी कमी नाही किंवा काय नाही. जेव्हापासून पळते तेव्हापासून.
आणि जीवन ड्रायव्हर म्हणजे आज बैल बघितल्याशिवाय पायरा करत नाही.
बैल बघून व्हिडिओ आणि ज्याचा पळतो त्याला आम्ही देतोच कायम, म्हणजे कायम नव्या पायऱ्यातच बैल असतो.
आज कसं पळालं काय सुंदर?
हे वासरू चांगलंच पळालं आज, बैलाबर आपल्या चांगलं म्हणजे चांगलंच पळालं. त्याचं भविष्य आहे वासरात चांगलं ते.
म्हणजे एक नंबर भविष्य आहे मित्रांनो, बघू शकता सुंदर सुंदर आणि खूप छान पळाली 9 गट, मला वाटतंय सेमी 9 मध्ये पळाली. धन्यवाद.